शिवजयंतीच्या दिवशी पहाटे कळवण शहरात एका विद्यार्थ्याचा अपहरणाचा प्रयत्न झाला. अपहरणकर्त्यांच्या तावडीतून सुटून या विद्यार्थ्याने जवळच असलेल्या एका शाळेच्या बस चालकाला ही माहिती दिली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. मात्र पोलिसांच्या तपासात अपहरण जे घडलेच नाही याचा खुलासा झाला आहे. कळवण येथील एका रहिवाशाचा मोबाईल चोरीला गेला होता. त्यामुळे मोटरसायकलीवरून परिसरात मोटरसायकल चोराचा शोध घेत असता या विद्यार्थ्याजवळ एक झेंडा दिसला. हा झेंडा नसून या चोरट्याने तोंडावर लपेटलेले फडके असावे असा कयास मोटरसायकल स्वारांचा होता. म्हणून ते चौकशीसाठी विद्यार्थ्याजवळ आले. मात्र पहाटेची वेळ आणि रस्ता सुनसान असल्यामुळे हे दोघे मोटरसायकल चालक आपले अपहरण करण्यासाठी आले की काय असा या विद्यार्थ्याचा गैरसमज झाला आणि त्याने शाळेकडे धूम ठोकत स्कूल बस चालकाला झालेली घटना सांगितली. दोन्ही बाजूंकडून गैरसमज झालेले होते हे पोलिसांच्या तपासात उघड झाले आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांनी याबाबत पत्रकारांना सविस्तर माहिती दिली असून कोणतेही अपहरण नव्हते तर पहाटेच्या वेळी घटना घडल्यामुळे गैरसमज होऊन अपहरणाची अफवा उठली. मात्र तसे काही झाले नसून नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन सूर्यवंशी यांनी केले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दादासाहेब गाढवे करीत आहेत.
त्याच्यामध्ये काल 19 फेब्रुवारीला सकाळी साधारण पहाटे 5 वाजण्यादरम्यान एक विद्यार्थी शाळेमध्ये जात होता, पायी जात होता बस स्टॉपकडे. त्यावेळेला दोन इसम एका गाडीवरून आले आणि त्याला थांबण्यासाठी सांगितलं आणि तो घाबरला आणि तो पळाला, त्याच्या मागे एक इसम पळाला. त्यामध्ये तो विद्यार्थी होता तो बसमधून पुन्हा स्कूलमध्ये गेला. तर त्यानंतर तपासामध्ये CCTV कॅमेरे चेक केले. त्यामध्ये जो बस ड्रायव्हर होता त्यांच्याशी ते दोघंजण बोलले होते. तो बस ड्रायव्हरला निष्पन्न केलं आणि त्यांच्याकडून तपासामध्ये ते दोन संशयित जे होते त्यांना आम्ही ताब्यात घेतलं, त्यांच्याकडे चौकशी केली. तर त्यामध्ये असं निष्पन्न झाले की त्यांचा मोबाईल हा सकाळी पहाटे चोरीला गेला होता आणि चोरीला मोबाईल ज्यांनी चोरला त्यांनी तोंडाला असं लाल असं फडकं लावलं होतं तोंडाला आणि तो ते शोधण्याच्या नादात ते बाहेर पडले आणि शोधता शोधता त्यांनी हा जो विद्यार्थी आहे तो स्कूलला निघाला होता आणि त्याच्या हातात पण लाल झेंडा बहुतेक होता, कारण शिवजयंती होती आणि शाळेमध्ये त्यांचं काहीतरी रॅली असेल किंवा ते असेल त्या संदर्भात तो घेऊन निघाला होता. त्याला भीती वाटली की हे काहीतरी करतील मला म्हणून तो घाबरून पळाला. तर याच्यामध्ये शेवटी निष्कर्ष असा निघाला आहे की त्यांचा मोबाईल चोरीला गेल्यामुळे तो शोधण्याच्या नादात त्यांना वाटलं कदाचित ह्यांनी घेतला असेल, म्हणून ह्याला थांबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि हा घाबरून पळाला. परंतु याच्यामध्ये किडनॅप करण्याचा किंवा त्याच्यावर हल्ला करण्याचा असा कुठलाही उद्देश नाही आहे. आम्ही आणखीन खोलात जाऊन चौकशी केली असता त्यांनी काल नवीन मोबाईल पण घेतलेला आहे, नवीन सिम पण घेतलेला आहे आणि त्यांचं बॅकग्राऊंड पण आम्ही चेक करतोय. तसं काही त्यांच्यावरती पूर्व इथले काही पार्श्वभूमी नाही आहे आणि तशी काही जर असेल तर आम्ही नक्कीच त्यांच्यावरती कारवाई करू. परंतु हा तुर्तास हा असा कुठलाही प्रकार नाही आहे किडनॅपिंगचा वगैरे. त्यामुळे मला सर्व शहरवासियांना आवाहन करायचं आहे की कुणी असं घबराटीच्या वातावरणामध्ये राहू नये आणि असं काही आपल्याला निदर्शनास आलं तर नक्कीच पोलिसांशी संपर्क साधावा.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण.